ए मावशी इकडे तो काय म्हणतोय? अवघे रचिले तिने ताळ, तीन ताळ विचार कोणचे?
हा ए तीन ताळ म्हणजे काय भानगड आहे रे बाबा, तुला सांगता येईल का याचं?
अगं म्हातारे, मला आता टायमिंग नाही ग, सांगितलं असतं पर मला भरपूर, अगं मला भरपूर काम आहे, तुमच्याच मागं ठेवायचं एवढं काम नाही मला.
हा अरे बाबा खाल खालचा एक बरं
अरे बाबा दोन सेकंदाचं काम आहे, बरोबर आहे का?
आ
आता त्याला दोन सेकंदाचं काम आहे.
अगं मला एक सेकंद तुमच्यासाठी वेळ नाही का अजिबात.
बरं माझी मावशी सांगेल तुला जमत नसलं तर.
हा मी सांगू का?
मग तिला घे मला सांग.
हा सांग मावशी.
हे
हा?
अगं तीन ताळ कोणचे?
खालचा एक ताळ, खालचा एक ताळ, वरचा एक ताळ,
खालचा एक ताळ, वरचा एक ताळ,
मधी
मध्ये भागा बोगा.
भागा फुगा
पृथ्वी म्हणजे भागा भुगा,
हा पृथ्वी म्हणजे भागा बोगा.
असं
हा
स्वर्ग मृत्यू आणि पातळ.
हा
आणि अंगठा लावला की झाली चेप.
फिरडे अंगठा लावला की झाली चपट
तुला ही सांगाय बाई बोलावली होती बाई काय दीडशे आणि
त्याला सांगता येईल तर मी सांगितलं त्याला असं.
असं व्हायच अंगठाणपणा लावली की झाली
हा
थांब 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 थांब.
चप्पल.
ए बाबा खरं सांग, तू कोण आहे ते पाड दिसणं.
हा
मग ते तर म्हणतोय तुला ऐक.
बेहू नको, तुला काय आम्ही मारत नाही, खरं सांग.
<laughs> मी मार खाय नाही आलो अजिबात, ते सोडून.
हा
हा बोल.
अवघे दिने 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 दाळ, अवघे दिने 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 दाळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणारा नंद यशोदेचा मी बाळ ग गवळणी.
गोरा पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका सखाराम नाही तुकाराम तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गावाच्या वाड्यात गडबड झाली, गावाच्या वाड्यात गडबड झाली, गावाच्या वाड्यात गडबड झाली. माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली. अगं मंडळी खाली का? अरे ए बाबा ए काय फटाफटा मारतोय ग?
ए म्हातारे, अगं
आ
का रे बाबा सपा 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 हलतोयच.
बया काय फटाफटा तुला बी मार खायची सवय
हा
अगं खालने बा खालून पासून तो वरपर्यंत पिकलीच की ग.
लागली.
कुठनं पिकली?
खालून सुरुवात केली तर वरपर्यंत पिकली की.
अजून मधी कचीच आया.
तेव्हा काय का हाय का असं बोलते आणि मार खाते.
थेरडे तोंड बोलतोय, तुझा अंग मार खाते बाग खुशाल.
काय ए
आणि खुशाल आली ना माझ्या उरावर बसली छत्री ठेरडी.
काकाला बसले का?
नाही नाही, मला वाटलं,
अगं तुला काय कळतं का नाही? अक्कल बिक्कल आहे का नाही?
अगं मला वाटलं बरं झालं भोपेची गाठ पडली, तुळजापूरला निघाला, ह्याचं दर्शन घ्यावं.
हा. होय.
आणि कुशाल बाया दर्शन घ्यायला गेली तर हे नाही कुशाल माझा आमा प्यायला सुरुवात केली.
पेला का पेला?
अगं बाया काहीच ठेवलं नाही बघ.
बाया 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 तुकडा तोडून काढला का?
मग काय तर
हे बघा, असं काय करताय तुम्ही? सांगू नका पद्यात.
ए खरं सांग.
हा माझी माहिती तुला सांगायला पाहिजे.
हा.
हा हॅलो, मी का गोकुळ जावना.
मी ग गोकुळचा वना माळी ग, सोड शंका मनाची.